आजपासून Nanded ते मुंबई वंदे भारत ही ट्रेन सुरू झालेली आहे. ही ट्रेन नेमकी कशी आहे ते आपण जाणून घेऊयात. नांदेडकर यामध्ये पहिल्यांदाच प्रवास करत आहेत, त्यांना हा प्रवास कसा वाटला ते सुद्धा पाहूयात. या ट्रेनमध्ये AC आणि त्यासोबतच लक्झरियस लाईफ जगायला मिळणार आहे आणि ह्यामध्ये नांदेडकरांना प्रवास करून काय वाटलं ते पाहूयात.
Nanded ते मुंबई ही जी ट्रेन वंदे भारत झालेली आहे, ही अतिशय नांदेडच्या प्रवाशासाठी असेल, परभणीच्या प्रवाशासाठी असेल, या प्रवाशासाठी खूप चांगल्या प्रकारची ट्रेन सुरू झालेली आहे. आजच्या या वंदे भारत ट्रेनमध्ये असलेल्या सर्व प्रवाशांना प्रवासासाठी शुभेच्छा देतो. या ट्रेनमध्ये जवळपास मी 10 डबे फिरून पाहिले तर 10 डब्यामध्ये CC कॅमेरे आहेत. विशेष म्हणजे ज्यावेळेस आपण प्रवास करतो तर ज्यावेळेस ट्रेन सुरू होणार आहे त्यावेळेस एक मेसेज पडतो की बाबा आता डोर क्लोज होत आहेत. तर डोर क्लोज झाल्यानंतर एकतर बाहेरही जाता येत नाही आणि आतमध्ये येता येत नाही. प्रवासामध्ये पाहतो की चढ उतार होताना पाकिट मारणे असे प्रकार होतात. हे प्रकार होणारच नाहीत या ट्रेनमध्ये.
नांदेडमधून आता वंदे भारत म्हणजे सगळ्या नांदेडसाठी ही खुशीची आणि आनंदाची गोष्ट आहे आणि महिलांसाठी तर हा खूप सुखदायी प्रवास आहे. आणि कारण ही वंदे भारत म्हणजे एक तर स्वच्छ आहे, डिजिटल आहे, वायफाय आहे, म्हणजे प्रत्येक सुविधा ज्या बाहेर मिळतात त्या या म्हणजे त्या प्रत्येक गाडीमध्ये ज्या सुविधा भेटत नाही त्या ह्या गाडीमध्ये सुविधा भेटणार आहेत. आणि टॉयलेट पण आहे, खूप सुंदर आहे. आणि खाण्यापाण्याची म्हणजे बाहेरचा जो गर्दा होता यायचा तो आता याच्यामध्ये होणार नाही आणि महिलांसाठी हा म्हणजे सेफ्टी प्रवास राहील. सर्वांना मी अशी विनंती करते की जास्तीत जास्त महिलांनी हा वंदे भारतचा प्रवास करावा.
मला तर ह्या ट्रेनमध्ये बसून तर खूप खुशी होऊ राहिली. एकदम सेफ्टी आहे, छान आहे, व्यवस्थित आहे, एवढा आनंद होऊ राहिला आहे. मी तर मोदी साहेबांचे आभार मानते, फडणवीस साहेबांचे आभार मानते, अशोकराव चव्हाण साहेबांचे आभार मानते.
वंदे भारतमध्ये वेगवेगळ्या सोयी सुविधा हे नांदेडकरांसाठी सुखद आहेत, नवीन आहेत. ग्रामीण भागामध्ये अशा सुविधा सुखद गाड्या नव्हत्या आणि याचा अर्थ असा होतो की आता आता कुठंतरी प्रवास चांगला आणि आपण कुठंतरी विकासाच्या दिशेनं चाललो असं सर्वसामान्य जनतेला वाटू लागलं आहे.
आमच्या Nanded जिल्ह्याला वंदे भारत ट्रेन हे चालू करून कमी वेळामध्ये आणि या वेळामध्ये एवढी सुविधा आहे, या ट्रेनमध्ये AC आहे आणि आमच्या नांदेडसाठी फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री त्यानेसुद्धा आमच्या Nanded जिल्ह्याला झुकतं माप देऊन सहकार्य केले, त्यांचेही मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि आमच्या राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब यायचे बी मी अभिनंदन करतो.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.